Shri Swami Samarth. तर हिंदू धर्मात अमावस्या ही मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी पूर्वजांची पूजा आणि प्रार्थना केल्याने मन प्रसन्न ते प्रसन्न होतात आणि त्यांच्या वंशजांच्या जीवनात सुख आणि समृद्धी येतात. सोमवारी येणाऱ्या या अमावस्याला आपण सोमवती अमावस्या असे म्हणतात, असे म्हणून ओळखले जाते. ही तिथी वर्षातून एकदा किंवा दोनदा येत असते. पितृकार्य, दान, स्थान दान, भगवान शिवपार्वतीच्या पूजेचे या दिवशी अधिक महत्त्व असते. या दिवशी आपण भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. सवाष्ण स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी दाम्पत्यासाठी हे व्रत हे व्रत करत असतात. सोमवती अमावस्याला पितराचा तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितृदोषांपासून मुक्ती मिळते आणि पितराचे आशीर्वाद आपल्यास प्राप्त होत असतात. या दिवशी आपल्याला गंगा किंवा इतरत्र पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने आपल्याला जो पापाचा नाश होतो आणि आपल्याला पुण्य मिळते. ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठावं. सकाळी उठून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजळ मिसळून स्नान करावे. स्नानानंतर सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावे आणि गायत्री मंत्राचा जप करावा. भगवान शिव आणि माता पार्वतीची विविध पूजा करावी. शिवलिंगावर गंगाजल, बेलपत्र, दूध, दही, मध आणि खडीसाखर अर्पण करावे. ओम नमः शिवाय किंवा ओम गौरी शंकराय नमः याचा एकशे आठ वेळा तुम्ही जप करू शकता. तसेच खीर बनवून शिवजीला अर्पण करावी आणि गरजूंना सुद्धा ती वाटावी. पितराचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करावे. काळे तीळ, सफेद फुले आणि कुश वापरावे. पितराच्या नावाने खीर किंवा अन्न पशुला खायला द्यावे. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा आपल्या ज्या काही आवश्यक वस्तू असतील त्यासुद्धा तुम्ही दान करू शकता. तसेच पिपळाच्या आणि तुळशीच्या झाडाची तुम्ही पूजा करू शकता. पिपळा त्रिदेवांचा वास मानला जातो, त्यामुळे या झाडाच्या मुळाशी जल अर्पण करावे आणि एकशे आठ वेळा आपल्याला परिक्रमा करावी. परिक्रमा करताना कच्चा धागा बांधावा. तुळशीच्या झाडाला धान, पान आणि खडी हळद अर्पण करू शकता. सुवासिनी स्त्रिया पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी मौन व्रत किंवा उपवास सुद्धा ठेवू शकतात. पितृदोषांपासून मुक्तीसाठी काळ्या तिळाचे दान करावे. कालसर्पदोषापासून मुक्तीसाठी विशेष पूजा आणि मंत्राचा आपण जप करावा.
तसेच त्या दिवशी मांसाहार शक्यतो टाळावा. कोणाचेही वाईट चिंतू नये, अपशब्द सुद्धा बोलू नये. या दिवशी आपल्याला शुभ कार्यसुद्धा करायचे नाहीत. सोमवती अमावस्येची जी कथा आहे ती अशा प्रकारे आहे. एकेकाळी एका शहरात एक गरीब ब्राह्मण त्याच्या पत्नी आणि मुलीसह राहत होता. सर्व गुणांनी संपन्न असूनही ब्राह्मणाच्या मुलीचे लग्न होऊ शकले नाही. त्या दिवशी त्या ब्राह्मणाच्या घरी एक महात्मा आले. ब्राह्मणाचे कुटुंब आणि मुलगी त्यांना खूप आदराने वागवत होते. ब्राह्मण मुलीने सेवेने महात्मा खूप खुश झाले. विचारल्यावर ब्राह्मणाने महात्म्यांना त्यांची समस्या सांगितली आणि त्यावर उपाय विचारला. महात्मे मुलीच्या हाताकडे पाहिले आणि म्हणाले, या मुलीच्या हातावर लग्नाची रेष नाहीये. हे ऐकून ब्राह्मण दाम्पत्यही खूप दुःखी झाले. मग महात्मे म्हणाले, इथून थोड्या अंतरावर एक गाव आहे. तेथे सोना नावाची एक धोबीण राहते. ती एक समर्पित पत्नी आहे. जर तुमच्या मुलीने त्या धोबिणीला खुश केले आणि तिच्या भांगेतील सिंदूर आणले तर तिचे लग्न शक्य आहे. उपाय सांगितल्यानंतर महात्मे तेथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण मुलगी सोना धोबीच्या घरी पोहोचली आणि तिच्या घरातील सर्व कामे करू लागली. अशा प्रकारे तिच्या कुशल वर्तनाने तिने लवकरच सोना धोबिणीला आनंदित केले होते. सोनाने मुलीला संपूर्ण कहाणी विचारली तेव्हा तिने त्याला सत्य सांगितले. योगायोगाने त्याच दिवशी सोमवती अमावस्या होती. आनंदी होऊन सोना धोबिणीने तिच्या केसाच्या रेषेवरील सिंदूर त्या मुलीच्या केसाच्या रेषेला लावला. जेव्हा ब्राह्मण मुलीच्या पालकांना हे कळले तेव्हा ते खूप आनंदी झाले. पण असे केल्याने सोना धोबिणीचा नवरा मृत्युमुखी पडला. सोना धोबिणीने एकशे आठ वेळा पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून सोमवती अमावस्या व्रत पूर्ण केले. या उपवासाच्या परिणामामुळे तिच्या पतीला पुन्हा जीवदान मिळाले. अशा प्रकारे जो कोणी सोमवती अमावस्येचे व्रत पाळतो त्याच्या घरात सुखसमृद्धी राहते. अशा प्रकारे सोमवती अमावस्येची ही कथा होती. तसेच शुभमूर्ती क शुभमुहूर्त कधी आहे, या दिवशी आपल्याला काय करावे, सोमवती अमावस्येचे महत्त्व काय, याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. Shri Swami Samarth. धन्यवाद.